ती बेफाम होती.
आपला जो ग्रुप आहे, आज आपण तुम्ही मुरुड जंजिराचं जे इथं एक प्रकारे एक शिल्प उभं केलं आहे, आपण एक किल्ला बांधला आहे, परंतु तुमच्या नऊ जणीपैकी प्रत्यक्ष तिथं कोण जाऊन आलंय? Yes, okay. म्हणजे तुम्ही तिथल्या ज्या किल्ल्याचे जे भाग आहे, तिथले जे ठिकाण आहे ते तुम्ही स्वतः बघितले, पण ते तुम्ही त्यांना विश्लेषण करताना म्हणजे तुमच्यासोबतच्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना तुम्ही तसं सांगितलंय का?
हो, सांगितले.
ओके, की फक्त फोटोवरून बनवलं?
नाही सांगितले, प्रत्यक्ष बघितलेले काही.
ओके. किल्ल्यावरची जे ठिकाणं आपण बनवताना तर तुम्ही संपूर्ण पर्यावरणपूरक असे जे साधनं आहेत ते जास्तीत जास्त वापर केला आहे का?
हो, करायचा प्रयत्न केले. फक्त हे खाली अ, प्लास्टिकचा वापर केले, कारण की पाणी थांबवण्यासाठी प्लास्टिकच यूज करावं लागलं.
बरोबर. ओके, ठीक आहे. पण त्याकरता आपण नेक्स्ट टाइम काहीतरी प्रयत्न करू शकणार, पाणी राहील असं तुम्हाला, किंवा
हो. हां हां.
पर्याय.
तुम्ही पर्याय जर काही दुसरा निवडला असा तर पर्यावरणपूरक ज्या बाबी आहेत त्या आपण वापरता आल्या पाहिजे आणि पर्यावरणाला आपण केलेल्या कलेतून नुकसान न होता ती आपली कला आपण ती सिद्ध केली पाहिजे.
नुकसान नाही होईल. हो.
ओके, धन्यवाद.
हं, चालेल.
आता तुमच्यापैकी कोणतरी माहिती द्या का?
तर मी पहिल्यांदा तुम्हाला किल्ल्याचा इतिहास सांगते. या किल्ल्यावर आधी कोळी बांधवांचा वास्तव्य होतं, पण चोर लुटारू यांच्या संरक्षणासाठी त्यांनी आधी लाकडी तटबंदी केली होती. पण सोळाशे मध्ये मुघलांनी त्यांवर अत्याचार करून हा बेट हिसकावून घेतला. मग मुघलांनी त्यावर माती दगड मातीचा तटबंदी बांधली व तिथे त्यांचं साम्राज्य उभं केलं. या किल्ल्यावर मुघ मराठ्यांनाच काय तर पोर्तुगीज, इंग्रज यांना कोणालाच सत्ता मिळवता आली नाही. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांनी अनेकदा प्रयत्न करून त्यांना अपयश आले, कारण या किल्ल्यावर एकोणीस ते बावीस बुरुज आहेत आणि पाचशे पेक्षा अधिक तोफा होत्या, त्यामुळे सहसा कोणाला जिंकता आलं नाही. तरीही संभाजी महाराजांनी हा किल्ला आपल्या स्वराज्यात यावा म्हणून याच्या पाच सहा किलोमीटर अंतरावर अंतरावर पद्मदुर्ग हा देखील किल्ला बांधला होता, परंतु त्यांना जिंकता आला नाही. पण त्यांनी प्रयत्न भरपूर केले की हा स्वराज्यात यावा, कारण हा किल्ला अभेद्य असल्यामुळे स्वराज्यात हा किल्ला असणे हे किती महत्त्वाचे होते महाराजांना आणि संभाजी महाराजांना खूप महत्व, म्हणजे त्यांना माहीतच होतं की किती महत्त्वाचा आहे हा किल्ला. आणि एक त्यातली म्हणजे तोफ आहे त्यात कलाल बांगडी, ती पंचधातूने बनलेली आहे, ती बाराही महिने थंडी असते. आणि अजून दोन आपण बोलू शकतो की गोड्या पाण्याचे तलाव, इतक्या मोठ्या समुद्रात दोन, एक गोड्या पाण्याचा तलाव आणि विहीर आहे, हे असणं खूपच म्हणजे रेअरली आहे, तरी पण आहे. म्हणजे काय आधीच्या लोकांचा माइंडसेट असेल की कसं करायचं हे सगळं. आणि एक्सपिरियन्स ही सांगेल काय आला आम्हाला एक्सपिरियन्स.
म्हणजे हा किल्ला आम्हाला बनवताना खूप म्हणजे प्रत्येक भिंत उभारताना आपल्या छत्रपतींची आठवण, त्यांनी केलेला पराक्रम हे डोळ्यासमोर उभे राहत होते. त्यांनी किती मेहनत केली असेल, किती म्हणजे हा किल्ला जिंकण्यासाठी त्यांनी प लढाई केली असेल, हे अनुभव. आणि आम्ही मुलींनी सुद्धा खूप मेहनत केली, दिवस रात्र एकत्र येऊन, दिवसा पेपर देऊन रात्री आम्ही सर्व इथे काम करायचो चार चार वाजेपर्यंत सकाळी. आणि आमच्या गाव म्हणजे गावातले सर्व लोकांनी खूप सहकार्य केलं आम्हाला, आर्थिकसुद्धा, त्यांचे आयडियाज, त्यांनी इकडे येऊन आम्हाला सांगितलं खूप काय काय कसं बनवायचं वगैरे. खूप चांगला अनुभव राहिला. Thank you.
okay okay, छान, तुमचं अभिनंदन. एक म्हणजे मुलींनी पुढे येऊन हा असा किल्ला बनवला. ज्याप्रमाणे जिजाऊंनी शिवरायांना घडवलं, त्याचप्रमाणे आत्ताच्या युगात सुद्धा महिलांनी, मुलींनी पुढे यायला पाहिजे आणि आपली ही संस्कृती आपण ती जिवंत ठेवली पाहिजे. खूप छान, चांगला तुमचा चांगला प्रतिसाद. एक सर्वांचा फोटो होऊन जातो. हॅलो, काय तिथं?
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गणाश्वपती भूपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान द्वैकित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारांगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय.
श्री अकुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. नमो पार्वती पते, हर हर महादेव. जंजिरा किल्ला बनवला आहे. त्यावर सर्वात मोठी कलाकार म्हणजे आपली कलाल बांगडी तोफ आहेत. यावर पाचशेपेक्षा अधिक जास्त तोफा आहेत. अ, दारुगोळा कोठार, मुख्यतः म्हणजे गोड्या पाण्याचं तलाव, अ, विहीर, अ, राजवाडा, अ, बालेकिल्ला ज्यावरून नजर ठेवता येईल, अ, म- शिवमंदिर, दर्या दरवाजा, दोनच दरवाजे आहेत, एक मुख्य दरवाजा आणि दरवा दर्या दरवाजा आणि अरबी समुद्राने वेढलेला आहे. अ, वा इथे लोक देखील वास्तव्यात होती. अ, अजून राजवाडा म्हणजे इतका मोठा आणि उंच ठिकाणी आहे की स म शत्रूवर निरीक्षण ठेवण्यात खूप मदत होत असे. हं, शिवमंदिर, मुख्य दरवाजा.
नमस्कार.
थांब, आता कर चालू.
आपल्या नमस्कार. आपल्या मलंगगड परिसरामध्ये मलंग मलंगगड परिसरामध्ये दिवाळीच्या मुहूर्तावर एक गाव एक किल्ला ही संकल्पना घेऊन नेवालीकर बिल्डर्स आणि पू संपूर्ण त्यांची टीम यांच्या सहकार्याने जो का कार्यक्रम जो राबवला जातो, त्या कार्यक्रमाच्या द्वारे प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावागावामध्ये एक एक किल्ल्याची फक्त बांधणी केली जाते. त्याच्यामध्ये गेल्या गतवर्षी देखील आपण किल्ला बनवला होता, पण आपण रजिस्टर केला नव्हता. तरी सुद्धा मी दादांना कॉल केला आणि त्यांना सांगितलं की आमच्या मुलींनी किल्ला बनवलेला आहे. तर आपला गेल्या वर्षी प्रतापगड किल्ला होता, आपण तो व्हिडिओ आणि त्याचे फोटो दादांना दाखवले होते. पण दादांनी कोणताही नकार न देता दादांनी आपल्याला तिथे बोलवला, आपला सन्मान केला दादांनी आपल्याला. त्याचाच या सब डोळ्यासमोर ठेवून आज आपण दादांनी वापर स्वतः लक्ष घालून आपल्याला कॉल केला की तुम्ही सुद्धा याच्यामध्ये भाग घ्या आणि आपल्या जो मुलींनी जो भाग घेतलेला आहे आणि चांगल्या प्रकारे म्हणजे वेस्ट पासून बेस्ट कार्डबोर्ड, माती आणि काही कलर, वॉटर कलर किंवा कोणताही कलर होईल आणि पाणी पाणी सुद्धा मासे दिसत आहेत, होड्या दिसत आहेत, या संपूर्ण पेपराच्या म्हणजे कार्डबोर्डच्या बनलेल्या आहेत. हे असं वेस्ट पासून बेस्ट असं चांगल्या प्रकारे आपल्या मुलींनी जो किल्ला बनवलेला आहे. किल्ला गावात एक गाव एक कल्प एक किल्ला या संकल्पनेतून एक किल्ला उभारलेला आहे. आपल्या मुलींची परीक्षा चालू होती. दोन मुली मेकअप आर्टिस्ट आहेत, तीन मुली डॉक्टरकीची परीक्षा देत आहेत, त्याच्यातल्या एक शाळेत आया आशा सेविका आहे. म्हणजे काम असताना घरातील कामं करून जो वेळ भेटेल त्या वेळेत आणि दिवसा काम करून आणि रात्री जागून असा हा किल्ला तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये गावकऱ्यांचा दुसरा गावकऱ्यांचा सुद्धा सहभाग आहे.
आर्थिक किंवा कोणत्या वस्तू स्वरूपी जी मदत गावकऱ्यांनी केले त्यांना चांगला लाभलेला यो त्यांना आधार आहे. आणि त्यांच्या गावकऱ्यांचा जर सहवास असेल तर कोणतीही गोष्ट स शक्य होते, हा सर्वांना अनुभव आहे. त्याच्यामुळे गावकऱ्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या मदतीने आज आपल्या सहा सात किंवा आठ मुली आहेत, त्या मुलींनी हा किल्ला चांगल्या प्रकारे उभा केला आहे. धन्यवाद.
बोल.
तर अगोदर मुलं आपल्या घरोघरी मातीचे किल्ले बनवायचे. आता प- नंतर मातीचे किल्ले बनवायचे बंद झाले तर रेडीमेड आणायचे. आता रेडीमेड सुद्धा आणत नाही, त्यांच्याकडे वेळ नाही. तर परत अ, आपल्या दिवाळीमध्ये काही शिक्षक काही एक्झाम परीक्षा ठेवतात की मुलांना बनव खेळणं फटाके फोडणं शक्य होत नाही, कधी कधी किल्ला नाही बनवू शकत ते. आणि रेडीमेडसुद्धा आता मार्केटमध्ये भेटत नाही बघायला. आणि मुलांकडे अ, म्हणजे इतिहासची पण कमतरता आहे, त्यांना इतिहाससुद्धा जास्त माहिती नाही, कारण की आपले वॉटर पार्क आणि इकडे तिकडे घेऊन जातात, किल्ल्यावर न्यायचं सोडून पॅरेंट्ससुद्धा.
दाभिमानाला वार कट्टारीचा त्यानं केला.
बघले ना व्हिडिओ बघले ना आपण किल्ल्यावर.
तुम्ही तुम्ही प्लास्टिक या तुम्ही
नाही, ते ते नाही घेतलं, प्लास्टिक बिस्टिक नाही घेतलं. ये मी या ब्लॉगचं बी घेतलं.
एक ट्रक माती आणू.
इकडं असं मातीचा ढिगारा टाकल्यात आणि
माती झाला ना, बरोबर आहे ना, बाकी सगळं
बाकीचं पत्रम कर, ए बाकीचं पत्रम कर.
आपलं तिथंच राहतील आपल्याकडे.